राज्य शासनाने महसूल वाढीच्या दृष्टीने नुकतेच एक मोठा निर्णय घेतला असून मद्याच्या किमतींवरील टॅक्स वाढवण्यात आला आहे. त्यामुळेच मद्याच्या किमतीमध्ये भरमसाठ प्रमाणात वाढ झालेली आहे. तसेच परमिट रूम धारक व बार यांच्यावर लावण्यात आलेला कर व व्हॅट याच्या प्रमाणात देखील मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. या सर्व दरवाढीच्या विरोधात राज्यातील सर्व बार चालकांनी व परमिट रूम धारकांनी सोमवारी एक दिवसीय कडकडीत बंद पाळण्याचा निर्णय घेतलेला आहे. जळगाव जिल्हा रिटेल वाईन असोसिएशनतर्फे देखील या बंदात सहभागी होण्याचा निर्णय घेण्यात आला असून या संदर्भातील बैठक आज जळगावात पार पडली.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिनांक चौदा तारखेला दारूची मद्याची पूर्ण दुकानं बंद आहेत. आज त्या स्तरावरती आमची जळगाव जिल्हा रिटेल वाईन असोसिएशनतर्फे आज एक मीटिंग, पदाधिकाऱ्यांची मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये सोमवारी सकाळी दहा वाजता शिवाजी पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आमचा मूकमोर्चा तेथून निघणार आहे. त्याचं कारण असं की शासनाने वाढवलेली पंधरा टक्के शासकीय फी, दहा टक्के व्हॅट आणि दारूवरचे दर हे अव्वाचे सव्वा केलेले आहेत. साठ पर्सेंट त्यांनी वाढवलेले आहेत. म्हणजे जी क्वार्टर दोनशे रुपयाला मिळायची ते आता तीनशे रुपयाला वाईन शॉपला मिळेल आणि ती परमिट रूमला चारशे रुपयाला मिळेल. याचा पूर्ण ग्राहकावरती त्याच्या खिशावरती परिणाम होणार आहेत. त्या निषेधार्थ आम्ही चौदा तारखेला जळगाव जिल्हा रिटेल वाईन असोसिएशन संपूर्ण जिल्हा मूकमोर्चा हा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही जवळपास सातशे ते आठशे आउटलेट पूर्ण जिल्ह्याचे आपले सहभागी होणार आहेत.
यात जवळपास
निवेदन आम्ही अजितदादांना देणार आहेत आणि जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहेत.
भूमिका आमची अशी आहे, राज्य शासनाने वाढवलेला आहे साठ टक्के, दरवर्षी होणारी दहा ते पंधरा टक्के फी वाढ आणि हा अव्वाचा सव्वा लावलेला हा वॅट जो आहे, या वॅटने परमिट धारकांची अक्षरशः कुचुंबना झालेली आहे, कंबरडा मोडलेला आहे.
तो टॅक्स वाढ.
त्या वॅटच्या विरोधात आम्ही दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शिवाजी पुतळ्यापासून तर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा करणार आहे.